जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या युट्यूब चॅनल एडिटर संजय का नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनल मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो पण आजचा video Instagram trending song video editing केलेले आहे. तर आजचा व्हिडिओ इंटरेस्टिंगच झालेला. प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करायचा, आपल्या चॅनलवर नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो, आपल्या इंस्टा देखील फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या, I D साईटला दिसून जाईल. तर चला मित्रांनो, जरा न घालता आपण जे आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
मी वेल तुझ्या भवती, तू रूप आहे रे तुझ्या अंगणाचं, हे रूप रूप आहे रे तुझ्या अंगणाचं.
तर मित्रांनो, जस्ट आपण alight motion ॲप्लिकेशनच्या मेन विंडोवरती आलेलो आहे. प्रोजेक्टवरती क्लिक करायचं, मग तुम्हाला बिटमार्क आणि शेपेट असे दोन प्रिसेट दिलेले आहेत. ते दोन्ही प्रिसेट तुम्ही alight motionमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे. ते इम्पोर्ट केल्यानंतर बिटमार्क प्रिसेटला ओपन करायचं. ओपन केल्यानंतर काहीसं अशा प्रकारे दिसून जाईल. मी तो तुम्हाला ग्रुप आणि लिरिक्स ॲड करून दिलेले आहेत, ते मी तुम्हाला हाईड करून दिलेले आहे, ते अनहाईड करा. बघू शकता काहीसं अशा प्रकारे दिसून जाईल. आणि ग्रुप मित्रांनो क्रिएट केल्यावर तुम्हाला दिसतील आणि लिरिक्स आत्ता दिसत आहेत. सिम्पली स्टार्टिंगला प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. आजचा जो व्हिडिओ कपल व्हिडिओ एडिटिंग आहे, जे तुमच्याकडे कपलचे फोटो असतील ते तुम्ही इथे यूज करायचे आहे. सिम्पली फोटोला लॉंग प्रेस करून सॉन्गच्या वरती घ्यायचा आहे आणि जो मित्रांनो दुसरा फोटो आहे तो बारा पॉईंट एकवीसच्या पुढं ॲड करायचा आहे. बघू शकता मी ॲड करतो बारा पॉईंट एकवीसच्या पुढं. ह्याला सिम्पली थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करायचा आहे. बघू शकता मित्रांनो, इथं दोन फोटो ॲड करायचे आहेत. लास्टला या लास्टला दोन फोटो ॲड करायचे आहेत आणि पहिले एक. बघू शकता काय अशा प्रकारे दिसून जाईल. सिम्पली मित्रांनो आपण डायरेक्ट आता ग्रुप क्रिएट करायला घेऊया. बघू शकता इथं ग्रुप दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा, एडिट ग्रुपला जावा आणि तुम्हाला दोन ग्रुप दिसतील, त्याच्यावर क्लिक करून आणि एडिट ग्रुपला जावा. सिम्पली काहीसं अशा प्रकारे दिसून जाईल. सिम्पली मित्रांनो स्टार्टिंगलाच प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे, एक फोटो घ्यायचा आहे, याला पूर्णपणे लास्टला घ्या आणि याला सिम्पली लॉंग प्रेस करून ह्या शेपच्या खाली घ्या. बरोबर ह्या मित्रांनो ह्या शेपमध्ये प्रॉपर इथे असा फोटो सेट करायचा आहे. बघू शकता मी असं सेट करतो. सिम्पली हा फोटो इथनं कॉपी लेअर करा, बॅक या सेकंड ग्रुपला जाऊन इथं एडिट आणि ग्रुपला जावा, इथं पेस्ट लेअर करा बघू शकता आणि याला लॉंग प्रेस करून शेपच्या खाली घ्या. बघू शकता काहीसं अशा प्रकारे दिसून जाईल. तर नेक्स्ट ग्रुप पण असेच एडिट करायचे, मी अजून एकदा तुम्हाला सांगतो. बघू शकता आता दुसरा फोटो घ्या मित्रांनो. बघू शकता मी इथं दुसरा फोटो घेतो, याला सिम्पली असे शेपच्या खाली घेतो आणि याला पूर्णपणे शेपमध्ये बसेल मित्रांनो असं फोटो इथे घ्या का ॲड करा. बघू शकता मी इथं बरोबर इथं घेतो याला आणि इमेजच्या खाली घेतलेला आहे शेपच्या, इथनं कॉपी लेअर बॅक यायचं आहे. ह्या पण ग्रुपला इथे येऊन पेस्ट लेअर, म्हणजे दोन्ही ग्रुपला एकच इमेज ॲड करायचं आहे. बघू शकता सिम्पली बॅक यायचं आहे. आणि मित्रांनो आता मी तुम्हाला तिसरा ग्रुप पण ॲड करून दाखवतो. टोटल चार ग्रुप दिसतील. एडिट ग्रुप, पहिल्या ग्रुपला एडिट ग्रुप आणि आता चौथा फोटो मित्रांनो ॲड करूया आपण. बघू शकता हा फोटो मी घेतो, पूर्णपणे लास्टला घ्या, याला सिम्पली मित्रांनो इथं सेट करा. शकता मी काय अशा प्रकारे करतो.
पूर्णपणे सेंटरला फोटो गेला, लॉंग प्रेस करून खाली घेतलेला आहे. इथनं कॉपी लेअर बॅक यायचं आहे आणि इथनं इथं पेस्ट लेअर आणि इथनं खाली शेपच्या खाली घ्यायचं आहे. बघू शकता आपण मित्रांनो तिसरा पण ग्रुप एडिट केलेला आहे. सेम आता चौथा राहिलेला आहे. बघू शकता चौथ्याला पण एडिट करूया लगेच. बघू शकता मी इथनं चौथा ग्रुप लगेच ॲड करतो. सिम्पली इथनं खाली घ्या, बरोबर ह्या शेपला इथं ॲड करा, सेंटरला बरोबर ॲड करा. इथनं कॉपी लेअर करा, बॅक घ्या आणि इथं पण येऊन इथं बघू शकता इथनं असं काय अशा प्रकारे तुम्हाला करायचं आहे. तर मित्रांनो आता इथं बॅकग्राऊंडची इमेज ॲड करायची ग्रुपला. जो आपण मित्रांनो ग्रुपमध्ये इमेज ॲड केलेला आहे तोच मित्रांनो इथं बॅकग्राऊंडला इमेज ॲड करायचा. बघू शकता हा इमेज घेतलेला आहे पूर्णपणे. लास्टला घ्या, याला थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करा. पूर्णपणे पहिला मित्रांनो स्क्रीनवर घ्या आणि याला लॉंग प्रेस करून सॉन्गच्या वरती घ्या. बघू शकता काय अशा प्रकारे दिसून जाईल. ह्याला बरोबर असं प्रॉपररित्या तुमच्या ह्यानं असं सेट करा. बघू शकता काय असं अशा प्रकारे दिसून जाईल. आणि पूर्णपणे मिडलला घ्या इमेज. बघू शकता पूर्णपणे मी स्क्रीनला घेतलेला आहे. तर पूर्णपणे मित्रांनो हा तिन्ही पण ह्याला हेच करायचं. मी पटापट करून घेतो ॲड. अजून व्हिडिओला कोणी लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. जर आपल्या चॅनलवरती नसाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता मी करून घेतलेले आहेत पटकन. ह्याला इथं घेतो पहिला आणि हा झालेला आहे. नंतर हा इमेज ह्याला पण लॉंग प्रेस करून ग्रुपच्या खाली घ्यायचा आहे आणि याला थ्रेडवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया आणि याला स्क्रीनला व्यवस्थितरित्या बसवायचं आहे. बघू शकता काय अशा प्रकारे बसवून घेतो पटकन. अजून मित्रांनो व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. जर आपल्या चॅनलवरती नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता काय अशा प्रकारे तुम्हाला दिसून जाईल. तर ह्याला पण मित्रांनो स्क्रीनला बरो बरोबर करून घ्या. स्क्रीनवर मित्रांनो सगळी इमेज परफेक्ट ॲड करा. बघू शकता. तर मित्रांनो आता ह्याला इफेक्ट आपण आता ॲड करायचे आहे. पहिला ग्रुप जो आपण पहिला क्रिएट केलेला त्याला बॅकग्राऊंडच्या इमेजला क्लिक करून इफेक्ट्समध्ये जाऊन ॲड इफेक्ट्समध्ये जायचं आहे. कलर अँड लाईटमध्ये जाऊन इथं सेंच्युरेशन आणि व्हायब्रन्स इफेक्टला सिलेक्ट करून स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक करायचं आहे. जे सेंच्युरेशन मायनस हंड्रेड करून घ्यायचं आहे आणि आणि बॅक यायचं आहे. इथनं ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जाऊन ही जी अल्फा ऑपॅसिटी कायची पर पंचेचाळीस ते पंचेचाळीस सेहेचाळीसच्या दरम्यान ठेवायची आहे. बघू शकता पंचेचाळीस ते सेहेचाळीसच्या दरम्यान ठेवायचा. हा इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्यानंतर सेम तीच प्रोसेस आपल्याला चारही ग्रुपला करायची आहे. बघू शकता तर चारही ग्रुपला मी केलेली आहे. तर आता काय करायचं मित्रांनो, इथं क्लिक करून इथं हे जी पण सेचा एक सगळ्याची एकच ऑपॅसिटी ठेवा सगळ्या, म्हणजे पहिले जो तुम्ही इमेजला ठेवाल तीच ऑपॅसिटी सगळी ठेवा. पंचेचाळीस सेहेचाळीस तेवढी चालते मित्रांनो. बघू शकता मी इथं सेहेचाळीस ठेवलेले आहे.
तर आता काय करायचं आहे पुन्हा मित्रांनो, स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला येण्याआधी बॅक यायचं आहे. शिक इफेक्ट प्रिसेटमधला एक नंबरचा इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्याच्यानंतर बिटमार्क प्रिसेटला, बिटमार्क प्रिसेटला आल्याच्यानंतर पहिल्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करा आणि जे लास्टचे दोन फोटो आहेत त्या दोन्ही फोटोला पण हाच इफेक्ट पेस्ट करायचा. बघू शकता काय अशा प्रकारे दिसून जाईल. सिम्पली मित्रांनो बॅक यायचा आहे. शिक इफेक्ट प्रिसेटमधला मित्रांनो दोन नंबरचा इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्याच्या नंतर दोन नंबरचा नाही तर ओव्हरली इफेक्ट मी एक दिलेला आहे तो ह्याच्यावर क्लिक करून ह्या ऑप्शनचा यूज करून इथनं कॉपी लेअर करा. बॅक यायचा आहे बिटमार्क प्रिसेटला आणि जे लास्टचे दोन इमेज आहेत तर दोन्ही इमेजवर हा सिम्पली इथं पेस्ट करा. बघू शकता इथं येऊन ऑप्शनचा पेस्ट लेअर करा आणि इथं सिम्पली वाढवा जरा आणि इथं सॉ सॉन्ग साऊंडवरती येऊन याचं सॉन्ग पूर्णपणे झिरो करा. त्याला ब्लेंडिंग ऑन ऑप्शनमध्ये लाईटवरून स्क्रीन इफेक्ट आहे का एकदा चेक करा. आणि नेक्स्ट याला पण असंच काहीचं सिम्पली करायचं आहे. बघू शकता इथनं एक्स्ट्रा जो पार्ट आलेला आहे तो कट करायचा आणि इथं जरा वाढवायचा. बघू शकता काहीसं अशा प्रकारे तुम्हाला दिसून जाईल. सिम्पली मित्रांनो स्टार्टिंगला यायचा आहे, प्लस आयकॉनवरती क्लिक करून एक शेप ॲड करायचा, पूर्णपणे लास्टला घ्या. ह्याला थ्रेडवरती क्लिक करून स्ट्रेंथ फिल कंपोजिशन एरिया करा. ह्याला बॉर्डर अँड स्ट्रोकमध्ये जाऊन स्ट्रोक इनेबल करून स्ट्रोकची साईज दहा ठेवा आणि स्ट्रोकचा कलर व्हाईट करा आणि याला कलर अँड फिलमध्ये जाऊन इथं नॉन ऑप्शन दिसेल त्याच्यावर क्लिक करा. बघू शकता काहीच तुम्हाला अशा प्रकारे दिसून जाईल. मित्रांनो व्हिडिओ आपला कम्प्लिटली रेडी झालेला आहे. तर व्हिडिओला इफेक्ट पेस्ट केलेले आहेत ते नक्की एकदा चेक करा सगळे इफेक्ट. आज एकच इफेक्ट होता तो पहिल्या इमेजला द्यायचा होता आणि जो दुसरा जो आहे तो तोच इफेक्ट लास्टच्या दोन्हीला पण इमेजला द्यायचा होता. ग्रुप व्यवस्थित क्रिएट झाली का एकदा चेक करा. ग्रुपच्या बॅकग्राऊंडला इमेजला इफेक्ट पेस्ट केलेली त्या बघा. ब्लेंडिंग ऑन ऑपॅसिटीमध्ये आणि जी अल्फा ऑपॅसिटी चेक करा एक वेळेस आणि ओव्हरली पण इफेक्ट आपण बरोबर ॲड केले तर बघा. तर आजचा व्हिडिओला मित्रांनो फायनली रेडी झालेला आहे. सिम्पली मित्रांनो शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करा. व्हिडिओचे रेझोल्युशन टेन एटी पिक्सेल किंवा सेवन ट्वेंटीमध्ये पण तुम्ही हा व्हिडिओ एक्सपोर्ट करू शकता. जस्ट एक्सपोर्ट नावाचं बटन दिसेल त्याच्यावर क्लिक करा आणि हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायची आहे.
ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसा आहे मला कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करा. जर आपल्या चॅनलवर नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत चॅनलचे बाकीचे पत्र आणि एडिटिंग शिकवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.